घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
मालवण तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा चौखे मांडखोल येथील विद्यार्थ्यांनी सामाजिक जाणीव आणि संवेदनशीलतेचा सुंदर आदर्श घालून दिला आहे. शाळेच्या वतीने कणकवली तालुक्यातील असलदे येथील दिविजा वृद्धाश्रमातील आजी आजोबांसाठी विद्यार्थ्यांनी स्वतः तयार केलेली आभारपत्रे पाठवली आहेत. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर असलदे येथील दिविजा वृद्धाश्रमातील आजी आजोबांकडून चौखे मांडखोल येथील शाळेतील विद्यार्थ्यांना दिवाळीसाठी सुगंधी उटणे वाटप करण्यात आले होते. त्यानिमित्ताने विद्यार्थ्यांनी पोस्टकार्डच्या माध्यमातून प्रेम, आपुलकी आणि शुभेच्छांनी भरलेली पत्रे वृद्धाश्रमातील आजी आजोबांना पाठवून आपली कृतज्ञता व्यक्त केली. दिवाळीच्या दिवशी आम्ही तुमच्यासोबत आहोत असा भावनिक संदेश देऊन मुलांनी मोठ्या संवेदनशीलतेने हा उपक्रम राबवला. आधुनिक काळात पत्रलेखन हरवत असताना अशा स्वरूपातील उपक्रम विद्यार्थ्यांमध्ये भावनिकता आणि सर्जनशीलता वाढवणारे ठरत आहेत. या उपक्रमाला शाळेचे उपक्रमशील शिक्षक सुशांत ढवण आणि जिल्हा परिषद आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त मुख्याध्यापक दीपक गोसावी यांनी मार्गदर्शन केले. शाळा व्यवस्थापन समिती, शिक्षक वृंद, पालकवर्ग व माजी विद्यार्थी यांनी या उपक्रमाचे कौतुक केले असून विद्यार्थ्यांच्या आगळ्या वेगळ्या कल्पनेबद्दल सर्वत्र प्रशंसा व्यक्त होत आहे. ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg डिजिटल news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.